Cooperative bank limited अहमदनगरच्या वतीने सहाशे प्लस पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली. त्यामध्ये क्लर्कचे काही पोस्ट आहेत, वाहन चालक काही पोस्ट आहेत, त्यानंतर सुरक्षा रक्षक या तीन पदासाठी ही जाहिरात प्रकाशित झाली. सविस्तरपणे आपण माहिती या पदाविषयी जाणून घेऊया, म्हणजे कोणत्या पदासाठी एकूण किती जागा आहेत, पात्रता का असेल, त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करत असताना कोणकोणते कागदपत्रे लागतात, त्यानंतर फीस पेमेंट किती आहे आणि सर्वात महत्त्वाचं निवड पद्धती म्हणजे सिलेबस का असेल, म्हणजे अभ्यासक्रम का असेल, कशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करणार याची संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, बारा नऊ दोन हजार चोवीस म्हणजे आजच्या तारखेमध्ये दैनिक सकाळ आणि लोकमत पेपरला जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आणि त्या प्रसिद्धमध्ये त्यांनी सांगितलं आहे की जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज फिलअप करायचा असेल तर तुम्हाला W W dot A D C C bank Nagar dot O R G या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. तर ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्यासंदर्भाची जी तारीख असेल मित्रांनो तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे उद्यापासून तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ही शेवटची तारीख असेल. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करण्याची तारीख सत्तावीस सप्टेंबर. तर जर तुम्हाला जर हॉल तिकीट डाउनलोड करायचं असेल तर तसं तुम्हाला तुमच्या ईमेलवर आणि वेबसाईटवर सुद्धा माहिती दिली जाईल आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आपण वेळोवेळी अपडेट देत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, कोणत्या पदासाठी एकूण किती व्हॅकन्सी आहेत तर या ठिकाणी पहा सविस्तर त्यांनी दिलेलं आहे. तर या ठिकाणी पहा म्हणजे लिपिक या पदासाठी सहाशे सत्याऐंशी पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित झाली. त्यानंतर वाहन चालक या पदासाठी एकूण चार पदासाठी जाहिरात प्रकाशित झाली. सुरक्षा रक्षक या पदासाठी एकूण पाच, अशा प्रकारे या ठिकाणी ही जाहिरात आहे. सर्वात जास्त सहाशे सत्याऐंशी क्लरिकल पदासाठी ही जाहिरात प्रकाशित झाली. तर या संदर्भात जे काही सर्व अधिकार आहेत म्हणजे जाहिरातीमधली जी काही पदसंख्या आहे तर ते कमी जास्त करण्याचा अधिकार पूर्णपणे त्या बँकेला असेल. त्यानंतर वेतन श्रेणी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो या ठिकाणी शैक्षणिक पात्रता म्हणजे कोणते विद्यार्थी या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. तर या ठिकाणी पहा, लिपिक या पदासाठी कोणत्याही शाखेचा जर तुम्ही पदवीधर असाल म्हणजे तुमचं बी ए झाला असेल, बी कॉम झाला असेल, एम एस सी झाला असेल, बी एस सी झाला असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. पण मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवीमध्ये तुम्हाला कमाल किमान पन्नास टक्के गुण असणं गरजेचं आहे. त्यानंतर M S C I T तुमच्याकडे असणं गरजेचं आहे किंवा एम एस सी आय टीच्या पॅरलल जर एखादं तुमच्याकडे जर सर्टिफिकेट असेल म्हणजे ट्रिपल सी असेल किंवा जे कोणतं असेल तर ते तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर क्लरिकलसाठी बी कॉम एम कॉम जर झाला असेल तर त्याला त्या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल, म्हणजे इंटरव्ह्यूमध्ये यांना चांगल्या प्रकारे संधी असेल. त्यानंतर मित्रांनो वाहन चालक या पदासाठी तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा मंडळाची कोणत्याही शाखेची एस एस सी दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्ही दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडं मोटार वाहन चालक अधिनियम परवाना म्हणजे तुमच्याकडं ड्रायव्हिंग लायसन असणं गरजेचं आहे. तर एल एम व्ही तू लायसन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. एल एम व्ही लायसन असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला तीन वर्षाचा वाहन चालक करण्याचा त्या ठिकाणी तुमच्याकडं एक्सपिरियन्ससुद्धा असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म वाहन चालक या पदासाठी फिलअप करता येते. आणि वय वर्ष तुमचं एकवीस ते चाळीस असणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, कोणत्याही शाखेचा पदवीधर जर असाल तर तुम्हाला सुरक्षा रक्षक या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते आणि माजी सैनिकाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. आणि बँक सुरक्षा रक्षक म्हणून जर तुम्ही जर काम केलं असेल, तीन वर्षाचा जर अनुभव असेल तर त्याला त्या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. अशा प्रकारे या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण जी पात्रता असेल तर ती या ठिकाणी पात्रता आपण समजून गेली घेतलेली आहे. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करण्यासाठी तुम्हाला वेबसाईटवर जावं लागेल. ॲप्लिकेशन केल्यानंतर तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट यावर तुम्ही क्लिक करा. त्यानंतर how to apply या ऑप्शन तुम्ही क्लिक करून नवीन रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करून तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. आता त्यानंतर मित्रांनो फीस किती असेल तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करण्यासंदर्भातची फीस असेल क्लरिकल म्हणजे लिपिक या पदासाठी सातशे एकोणपन्नास रुपये फीस असेल, वाहन चालकसाठी सहाशे शहाण्णव रुपये आणि सुरक्षा रक्षकसाठी तुम्हाला नऊशे शहाण्णव रुपये सहाशे शहाण्णव रुपये फीस पे भरणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचा प्रोबेशनरी पिरियड असेल एका वर्षाचा, म्हणजे एका वर्षामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं प्रोबेशनरी पिरियड असेल. तुम्हाला क्लरि क्लरिकलसाठी पंधरा हजार रुपये, वाहन चालक बारा हजार रुपये, रक्ष सुरक्षा रक्षक बारा हजार रुपये, अशा प्रकारे तुम्हाला एक वर्ष पेमेंट असेल. त्यानंतर तुमची परमनंटची ऑर्डर त्या ठिकाणी बँकेच्या माध्यमातून निघली जाईल. म्हणजे अशा प्रकारे एक वर्षाचा तुमचा परिवीक्षाधीन कालावधी त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर निवड पद्धती कशा पद्धतीने होणार आहे तर निवड पद्धतीमध्ये तुमचे एकूण शंभर गुणाची या ठिकाणी तुमची टेस्ट घेतली जाईल. त्यापैकी तुमची ऑनलाईन पद्धतीनं एक्झाम असेल नव्वद गुणाची, नव्वद मार्क्स असतील आणि नव्वद प्रश्न असतील आणि नव्वद मिनिटाचा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं परीक्षा देण्यासंदर्भातचा वेळ असेल. नव्वद प्रश्न, नव्वद मार्क्स आणि नव्वद मिनिटं वेळ आणि दहा मार्क्स तुमचे इंटरव्ह्यूचे असतील आणि दहा मार्काच्या माध्यमातून तुमचं त्या ठिकाणी लास्ट सिलेक्शन शंभरपैकी असणार आहे. तर तुमचे जे नव्वद मार्क्स असतील तर त्या नव्वद मार्क्समध्ये तुम्हाला काय असेल तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीमध्ये बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, गणित, संगणक, माहिती तंत्रज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयाच्या विस्तृत अभ्यासक्रमावर तुमचे प्रश्न असणार आहेत. मित्रांनो या टॉपिकवर जर तुम्हाला जर क्वेश्चन पेपर जर हवे असतील तर आपल्या Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्या ठिकाणी तुम्हाला ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने जे पेपर घेण्यात आले होते तर सर्व पेपर तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केले जातील. त्यानंतर तुम्हाला या वेबसाईटवर म्हणजे A D C C bank dot Nagar dot in या संकेतस्थळावर तुम्हाला जाऊन ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमची जे इंटरव्ह्यू असेल नव्वदपैकी जे मार्क्स असतील त्या मेरिटनुसार तुम्हाला एकास तीन या पद्धतीने त्या ठिकाणी तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलवलं जाईल. अशा प्रकारे या ठिकाणी तुमचं मूळ डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाईल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एका वर्षासाठी प्रोबेशनल पिरियड म्हणून त्या ठिकाणी तुमची जॉईनिंग दिलं जाईल. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहा तुमची जे दहा गुणाची मुलाखत असेल तर ते पाच गुण तुमचे शैक्षणिक पात्रतेसाठी असतील आणि पाच गुण तुमचे बँकेने त्या ठिकाणी तुम्हाला मौखिक मुलाखत घेतली जाईल आणि पाच गुण अशा प्रकारे या ठिकाणी डिवायडेशन केलेलं आहे. एम कॉमसाठी एक गुण असेल म्हणजे एम कॉम असेल, एम बी ए असेल, बँकिंग फायनान्स असेल, एम ई असेल किंवा I T असेल किंवा जे काही तुमचं शिक्षण असेल यापैकी तर तुम्हाला एक गुण तर त्या ठिकाणी दिला जाईल. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहा डिप्लोमा इन टॅक्सिकल लॉ असेल तर एक मार्क असेल आणि अदर जे काही तुमचे या ठिकाणी डिप्लोमा असतील तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी तुमचे स्कोअर पाचपैकी त्या ठिकाणी घेऊ शकता. जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तीन वर्षाचा तर तुम्हाला दोन गुण दिले जाणार आहेत. अशा अशा प्रकारे मित्रांनो एकूण तुमची शंभर गुणाची या ठिकाणी परीक्षा होणार आहे आणि त्या शंभर गुणापैकी तुमचं मेरिट लागेल. आणि जे तुमचे ऑनलाईन पद्धतीने सेंटर असेल तर ते ऑनलाईन पद्धतीने सेंटर तुमचं मुख्यतः अहमदनगर या ठिकाणी असणार आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला पी वाय क्यू क्वेश्चन जर पाहिजे असतील तर तुम्ही Digital JK हे आपल्या प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.